6 एप्रिल 2024चा तो दिवस होता आणि संध्याकाळचे 4:30 वाजलेले होते. या ठिकाणी पुणे शहर पोलीस आयुक्तालयामध्ये फोन वाजतोय आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये यांना कळवलं जातं आहे की या ठिकाणी मांजराई विलेज या भागामध्ये एक मृतदेह पडलेला आहे. एका स्त्रीचा मृतदेह आहे आणि हा मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये आहे. हे सगळं कळल्यानंतर पोलिसांचं पथक त्या ठिकाणी जात आहे आणि या ठिकाणी तपासाला सुरुवात होते. साधारणपणे 100पेक्षा जास्त CCTV आणि त्याचबरोबर साधारणपणे 300पेक्षा जास्त रिअर रिक्षा यांच्यासोबत संपर्क केल्यानंतर जे सत्य बाहेर येतं ते सगळ्यांची झोप उडवणार आहे. नमस्कार, Karnama Marathi crime स्टोरीमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी पोलीस गेल्यानंतर अतिशय बारकाईने पाहणी सुरू केले आणि या ठिकाणी पोलिसांना काही गोष्टी त्या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. मृत पावलेली महिला ही काहीशी वेडसर असावी, भोळसट असावी असं वाटत होतं, कारण तिचा जो एकंदर पेहराव होता, तिने गाऊन घातलेला होता, त्याचबरोबर तिच्या पायामध्ये चपला नव्हत्या आणि ह्या तिच्या एकंदर राहणीमानावरून किंवा तिच्या कपड्यांवरून या पोलिसांना लक्षात आलेलं आहे की ही महिला कोणीतरी वेडसर किंवा भोळसट अशा स्वरूपाची महिला आहे. आता या महिलेला कोणी मारलेलं होतं, कशासाठी मारलेलं होतं आणि या ठिकाणी येऊन तिचा मृत्यू कसा झालेला होता, नैसर्गिक होता की या ठिकाणी तिचा कोणीतरी खून केलेला होता, या सगळ्याचा पोलिसांना तपास घ्यायचा होता. पोलीस यंत्रणा किती सजग असते आणि पेटून उठल्यानंतर एका सर्वसामान्य व्यक्तीसाठी त्याचा खुनाचा तपास करण्यासाठी संपूर्ण पोलीस यंत्रणा किती निष्ठेने कामाला लागते याचं हे उदाहरण आहे. आता हा मृतदेह सापडल्यानंतर या ठिकाणी दुसरा काहीही पुरावा नव्हता. सुतावरून स्वर्ग गाठण्यासाठी जे काही लागतं ते या ठिकाणी उपलब्ध नव्हतं. त्याच्यामुळे मग पोलिसांनी इतर जो तांत्रिक तपास आहे हा तपास घेण्यासाठी सुरुवात केलेली होती. या ठिकाणी पोलिसांनी साधारणपणे 100पेक्षा जास्त CCTV या भागामधले तपासलेले आहेत आणि हे तपासताना पोलिसांना एक गोष्ट लक्षात आले, मांजराई रेल्वे स्टेशन या भागामध्ये ही स्त्री जिचा मृत्यू झालेला आहे तिचा एका तरुणासोबत, एका व्यक्तीसोबत ही एका रस्त्याने जाताना दिसत आहे. आता पोलिसांना हे सापडल्यानंतर पोलिसांनी या अनुषंगाने तपास सुरू केला आहे. मृत पावलेली महिला साधारणपणे 50 ते 55 वयोगटाची असल्यामुळे तिच्यासोबतचा तरुण कोण होता, हा तरुण तिला कुठे घेऊन चाललेला होता, हा तिचा नातेवाईक होता की अन्य कोणी होता, याचा पोलिसांना तपास घ्यायचा होता. त्याच्यामुळे मग पोलिसांनी अधिक तपास केला असता पोलिसांना हे कळालेलं आहे की या ठिकाणी एका रिक्षेमधून मांजराई रेल्वे स्टेशनपर्यंत या ठिकाणी ही स्त्री आणि हा पुरुष या ठिकाणी उतरलेले आहेत. या रिक्षेमधून उतरल्यानंतर ही स्त्री आणि हा पुरुष कुठे गेले, त्याच्यानंतर या स्त्रीचा मृत्यू झाल्यानंतर हा पुरुष कुठे गेला हे पोलिसांना या इथून पुढचा CCTVचं फुटेज अवेलेबल नव्हतं. त्याच्यामुळे मग पोलिसांनी साधारणपणे रिक्षा तपासणी केली. ज्यावेळेला पोलिसांनी CCTV तपासलं, रिक्षेमध्ये बसताना तो पुरुष आणि स्त्री ज्या रिक्षेमध्ये बसले होते त्या रिक्षेवरती एक पोस्टर होतं आणि एका शाळेचं पोस्टर होतं. हे शाळेचं पोस्टर साधारणपणे या भागामध्ये 300पेक्षा जास्त ॲटो रिक्षांवरती अशा स्वरूपाची जाहिरात लावलेली होती. यामुळे मगाशी म्हटल्याप्रमाणे पोलिसांनी या 300च्या 300 रिक्षा, जेवढ्या रिक्षांवरती अशा स्वरूपाचं पोस्टर लावलेलं आहे, या रिक्षांची तपासणी केली. या संपूर्ण रिक्षा ड्रायव्हर यांच्याशी चौकशी केलेली होती. यावेळेला एका रिक्षा ड्रायव्हरकडून पोलिसांना ही माहिती मिळाली की या ठिकाणी मांजराई रेल्वे स्टेशनपर्यंत हे स्त्री आणि पुरुष यांना यांनी ड्रॉप केलं होतं. यामुळे मग पोलिसांनी त्यांचं खबऱ्यांचं नेटवर्क असेल आणि इतर तांत्रिक माहितीच्या आधारे police tapas घेत होते. या मृत महिलेचा ओळख पटवण्यासाठी दुसरं कोणी उपलब्ध नसल्यामुळे मग पोलिसांना या तरुणापर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्यांच्या खबऱ्यांच्या मार्फत आणि इतर तांत्रिक तपासाच्या मार्फत या तरुणापर्यंत पोलिसांना पोहोचण्यामध्ये यश आलेलं आहे. पोलिसांना हे लक्षात आलंय की वर्णन केलेली व्यक्ती ही यवत या ठिकाणची आहे. या ठिकाणी खामगाव हा परिसर आहे, या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यामुळे मग पोलिसांनी व्यवस्थित सापळा लावलेला आहे. सापळा लावल्यानंतर या स्वरूपाच्या वर्णनाच्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सुरुवातीला पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं हा तरुण देत होता, परंतु योग्य तो खाक्या दाखवल्यानंतर हा तरुण आहे हा पोपटासारखा बोलायलाच लागलेला आहे. पोलिसांना सगळं काही सत्य घटना त्याने सांगितलेली आहे. आता हे सगळं कळल्यानंतर आपल्याला राग आल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आता जे सत्यकथन या तरुणाने केलेलं आहे याच्यावर आपला कोणाचा विश्वास बसणार नाही. बऱ्याच वेळेला आपल्या अवतीभोवती आपण अनेक मतिमंद किंवा बौद्धिक अपंग लोकांना बघत असतो. यांना मदतीची गरज असते, क्षणोक्षणी यांना केअर घेण्याची गरज असते आणि यांचे काळजी वाहू अशा स्वरूपाचे उपलब्ध नसल्यामुळे आपल्याला बऱ्याच ठिकाणी रस्तोरस्ती अशा स्वरूपाच्या व्यक्ती, विकलांग व्यक्ती जाताना दिसतात. सर्वसामान्य बुद्धिमत्तेचा माणूस काय करतो, अशा स्वरूपाच्या व्यक्तींना जे मानसिक विकलांग आहेत अशा व्यक्तींना मदत करत असतो. प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये अशा व्यक्तींविषयी कणव येत असते, करुणा येत असते आणि या करुणेच्या पोटी आपण होईल तेवढी मदत, शक्य तेवढी मदत आपण अशा व्यक्तींना करत असतो. आता हा तरुण कोण होता, तर या तरुणाचं नाव होतं विक्रम जाधव आणि 1 एप्रिल या दिवशी हा तरुण आहे हा त्याच्या पत्नीला आणण्यासाठी लातूर या जिल्ह्यामध्ये चाललेला होता. लातूर या ठिकाणी आदमापूर या ठिकाणी या व्यक्तीची सासूरवाडी होती आणि या त्याच्या बायकोला आणण्यासाठी म्हणून हा या ठिकाणी जात होता. यावेळेला पुण्यामधील हडपसर या भागामध्ये हा आलेला होता आणि याला गाडी पकडून या ठिकाणी त्याच्या सासूरवाडीला जायचं होतं. अशाच वेळेला त्याने या भागामध्ये त्याच्या अवतीभोवती ही महिला पाहिली आणि महिला बघितल्यानंतर आता 50-55 वर्षाची महिला जी मानसिकरित्या विकलांग आहे ती त्याच्याकडे आलेली आहे आणि त्या महिलेने ती त्याच्याकडे पाण्याची मागणी केलेली आहे. पाण्याची मागणी केल्यानंतर हा एका स्टॉलवर जाऊन त्या ठिकाणी तिला पाण्याची 10 रुपयाची बाटली आणून दिले आणि त्याच वेळेला या स्त्रीला बघून याच्या मनामध्ये काही कामुक भावना उत्पन्न झालेली आहे आणि त्याच्यानंतर मग हा तिला असं म्हणतोय की आपण इथून थोडंसं लांब जाऊया, मी तुला चांगले कपडे देतो, तुझ्या पायामध्ये चप्पल नाही आहे, ही चप्पल देखील तुला देतो, तू माझ्यासोबत चल. ही मानसिक विकलांग व्यक्ती होती, त्याच्यामुळे या स्त्रीने, या भाबड्या स्त्रीने त्याच्यावर पटकन विश्वास ठेवलाय आणि हा त्या ठिकाणाहून सिरम कंपनीच्या दिशेने त्या ठिकाणी हा चालू लागलेला आहे. पुढे काही अंतरावर गेल्यानंतर याने रिक्षा पकडले. या रिक्षेमध्ये या स्त्रीला बसवलेलं आहे. आता रिक्षेपर्यंत जाताना हा या स्त्रीचा हात धरून तिथपर्यंत त्याने तिला नेलेला आहे. रिक्षामध्ये बसल्यानंतर साधारणपणे मांजरी रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये हा रिक्षाने ते त्या ठिकाणी उतरल्या आणि रिक्षाने उतरल्यानंतर रिक्षेचं भाडं देऊन त्याच्यानंतर हा पुढे मांजरी विलेज या दिशेने जायला लागलेला आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर हा संध्याकाळ झालेली होती आणि संध्याकाळ झाल्यानंतर या स्त्रीने त्याला विचारणा केली की आपण कुठे चाललोय आणि हा रस्ता एवढा खडकाळ कसा काय. तिच्या बोलण्याकडे याने दुर्लक्ष केले, कारण याच्या डोक्यामध्ये विकृत भावना होती आणि याला त्या स्त्रीचा गैरफायदा घ्यायचा होता. त्यामुळे ह्या झपाझप पावलं टाकत या स्त्रीला ओढत या ठिकाणी हा घेऊन चाललेला आहे. ज्या ठिकाणी यांनी बघितलंय आता या ठिकाणी कोणी आजूबाजूला नाही आहे, तर त्यावेळेला त्यांनी या स्त्रीवर हात टाकलेला आहे आणि तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या वेळेला आता ही मानसिक विकलांग व्यक्ती जरी असेल तरी पण तिला या गोष्टीची कल्पना आलेली आहे की हा आता माझ्याशी काहीतरी चुकीचा वागतोय. त्यावेळेला तिने त्याच्याशी झटापट केलेली आहे आणि तिने त्याला प्रतिकार केला आहे, त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या दोघांमध्ये शिवीगाळ देखील झालेली आहे. आता ही स्त्री त्याला दाद देत नाही हे बघून हा अधिक चेकाळा, याला अधिक राग आलेला आहे. हा तसाही आता याच्या डोक्यामध्ये कामाग्नी भडकलेला होता, त्याच्यामुळे हा त्या स्त्रीला कुठल्याही प्रकारे ऐकत नव्हता. आता त्या स्त्रीची ताकद तशी पण कमी पडत होती, आधीच ही मानसिक विकलांग व्यक्ती होती, याला थोडी तरी दया येण्याची गरज होती की आपण कुणासोबत काय करतोय. आपल्या समोर असलेली व्यक्ती एक मानसिक विकलांग व्यक्ती आहे आणि तसंही आपल्या समोर येणारी प्रत्येक स्त्री ही आपल्याला आई बहिणीप्रमाणे असते अशी आपल्याला शिकवण आहे. आणि त्यातूनच या मानसिक विकलांग व्यक्तीचा हा गैरफायदा घेण्याचा या व्यक्तीचा प्रयत्न या ठिकाणी चालू होता. आता ही त्याला विरोध करते, हे सगळं न राहून याला राग आला, यांनी त्या व्यक्तीच्या कानाखाली मारले आणि त्या स्त्रीला त्या ठिकाणी खाली पाडलेली आहे. आता हे सगळं बघून ही स्त्रीने आरडाओरडा चालू केलेला आहे. आता त्याला एक गोष्ट लक्षात आली, आता जर काहीने असाच आरडाओरडा केला तर या ठिकाणी लोक जमा होतील आणि या ठिकाणी माझं भांडाफोड होईल. त्याच्यामुळे मग याने त्या स्त्रीला गळा दाबलेला आहे. गळा दाबून इतका वेळ त्या स्त्रीचा बाईचा गळा दाबला आहे की त्या ठिकाणी त्या विकलांग स्त्रीचा मृत्यू झालेला आहे. आता ज्या वेळेला ती स्त्री निश्चित पडली त्यावेळेला मात्र त्याला जाग आलेली आहे, तो भानावर आलाय की आता आपल्या हातून खून होऊन बसलेला आहे आणि या ठिकाणावरून त्या त्या तरुणाने या ठिकाणाहून पोबारा काढलेला आहे. पोलिसांनी अत्यंत शिताफीने 300पेक्षा जास्त रिक्षांची तपासणी करून साधारणपणे 100पेक्षा जास्त CCTV तपासून या ठिकाणी या तरुणाला जातीनिशी ताब्यात घेतलेला आहे. या तरुणावरती 618/2024 अंतर्गत गुन्हा नोंदवून घेतलेला आहे. त्याचबरोबर kalam 302 अन्वये याला अटक केलेली आहे. पुढील तपास, अधिक तपास या ठिकाणी पोलीस करत आहेत. आता या संपूर्ण घटनेमधून आपल्याला शिकायचं आहे काय, तर आपल्या अवतीभोवती असणाऱ्या या मानसिक विकलांग व्यक्ती यांना मदतीची गरज असते, यांना आपल्या सोबतीची गरज असते आणि यांना आपल्या सहानुभूतीची गरज असते. कोणीही मानसिक विकलांग व्यक्ती त्याच्या इच्छेने मानसिक विकलांग होत नसतो, तर प्रत्येक वेळेला काहीतरी मानसिक दडपणापोटी, काही इतर त्रासांपोटी या व्यक्ती मानसिक दृष्ट्या विकलांग झालेल्या असतात. अशा स्वरूपाचे गुन्हे करणारे व्यक्ती हे नुसते विकृत नसून यांना पशुची उपमा देणे देखील कमीपणाचे ठरेल. आता या तरुणाला न्यायालयाकडून योग्य ती शिक्षा तर होईलच, परंतु अशा स्वरूपामध्ये जर का आपल्या अवतीभोवती कोणी मानसिक विकलांग स्त्रिया किंवा पुरुष असतील तर त्यांना योग्य त्या ठिकाणी आश्रमामध्ये यांना नेऊन ठेवण्याची गरज असते. एवढी तरी सामाजिक बांधिलकी आपण सगळ्यांनी पाळली पाहिजे. या संपूर्ण सामाजिक बांधिलकीबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हावं. भेटूया पुन्हा एकदा नवीन क्राईम स्टोरीमध्ये बरोबर 9 वाजता. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.